उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशभरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून आज शुक्रवारी धुळे शहरातील मिल परिसरात मोठ्या उत्सवात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला विविध संघटनांच्या तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने रक्तदान केले. सायंकाळी सात वाजेपर्यंत शंभरहून अधिक रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान करून सामाजिक बांधिलकी दर्शन घडवले. रक्तदात्यांच्या या सक्रिय सहभागामुळे शिबिर यशस्वी झाले. या भव्य रक्तदान शिबिराला धुळे शहरातील मिल परिसरातील अनेक संघटनांचे पदाधिकारी तसेच विविध राजकीय प्रतिनिधींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदात्यांना प्रोत्साहन दिले. याप्रसंगी उपस्थितांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचे स्मरण करत त्यांच्या आदर्श विचारावर आधारित सामाजिक कार्याची गरज अधोरेखित केली. या रक्तदान शिबिरामुळे गरजू रुग्णांना मोठा फायदा होणार असून एक सुंदर उदाहरण या निमित्ताने समोर आले आहे.
आज आपण बघत आहोत की संपूर्ण भारतवर्षामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे. अहिल्यादेवी होळकरांनी त्यांनी संपूर्ण आयुष्य हे समाजहितासाठी आणि समाजासाठी, दीनदुबळ्यांसाठी त्यांनी आयुष्य हे संपूर्ण बलिदान दिलं होतं. अहिल्यादेवी होळकर यांच्या माध्यमातून संपूर्ण भारतवर्षामध्ये अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार या पुण्यश्लोक मातेंच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. ज्यावेळी परकीय आक्रमणांनी व काही मुस्लिम राज्यकर्त्यांनी आपले हिंदुत्वाचे अनेक श्रद्धास्थान असलेले मंदिर हे उद्ध्वस्त केले होते, पण त्यावेळी अहिल्या मातेंनी त्यांच्या संपूर्ण मंदिरांचा जो जीर्णोद्धार हे स्वतःच्या खर्चाने त्यावेळेस केला होता. आणि आज आपण पाहत आहोत संपूर्ण भारतवर्षामध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात अतिशय आनंदात व उत्साहपूर्ण वातावरणामध्ये अनेक प्रत्येक राज्यामध्ये या ठिकाणी जयंतीचा साजरा कार्यक्रम आज अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. त्याचाच भाग म्हणून आज धुळे शहरात मिल परिसरामध्ये देखील आमच्या धनगर समाजाच्या माध्यमातून व आमचे जे न सगळे जे युवक मित्र आहेत, साई मल्हार ग्रुप असेल, जय मल्हार ग्रुप असेल, चितोड नाका ध्वज ग्रुप, ध्वज चौक असेल, अनेक सर्व मित्रमंडळाच्या वतीने अतिशय जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आज सुरू करण्यात आलेला आहे. अनेक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान हे केलेलं आहे. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की ज्या कोणा रक्तदात्यांना या ठिकाणी रक्तदान करायचं असेल तर त्यांनी या ठिकाणी रक्तदान करून हे महान पुण्य त्यांनी केलं पाहिजे. आणि आज संध्याकाळी सर्व शाखीय धनगर समाजाच्या वतीने चितोड नाका या ठिकाणी अ, अतिशय असा सुमधुर भजन संध्याचा कार्यक्रम देखील घेण्यात आलेला आहे. उद्या टावर बागमध्ये अ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम असल्यामुळे मिल परिसरातून भव्य अशी शोभायात्रा देखील या ठिकाणून काढण्यात येणार आहे. आ, आज संपूर्ण धुळेकर नागरिकांना आम्ही संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीने जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट येळकोट.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.